ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्रबंधभूमी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.
ग्रामीण पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये काल एक गावठी कट्ट्याची कारवाई केली गेली. या संदर्भात सविस्तर कारवाई कशी झाली, कुठे झाली?
अ, काल दिनांक दहा एक दोन हजार चोवीस रोजी आमचे पोस्टेचे पोहे का क्षमाकांत बोरसे हे वॉरंट बजावणी कामी करजाना हद्दीमध्ये होते. अ, त्यावेळेस त्यांना गुप्त बातमीदाराकडून बातमी मिळाली की वैजापूरकडून अ, एक इसम अ, गावठी अ, कट्टा घेऊन येत आहे. त्यावरून त्यांनी अ, बोराजंटी अ, फॉरेस्ट अ, विभागाच्या त्या नाक्यावर अ, नाकाबंदी केली. पंचासमक्ष अ, त्यांना एक पिस्टल आणि दोन अ, जिवंत काडतूस मिळालेले आहेत. अ, आपल्या पोलीस स्टेशनला झिरो सहा ऑब्लिक दोन हजार चोवीस आर्म ॲक्ट तीन पंचवीस सात पंचवीस प्रमाणे गुन्हा दाखल आहे. आरोपी अटक आहे. पुढील तपास चालू आहे.
सर, हे जे मुद्देमाल जो जप्त केला हा कितीचा आहे?
हा अ, मुद्देमाल तीस हजार रुपयाचा गावठी पिस्टल आणि ए- एक हजार रुपयाचे अ, ते काडतूस असे एकतीस हजार रुपयाचा माल जप्त आहे.
सदर आरोपी हा कुठला आणि कुठं घेऊन जात होता काही तपासलं?
हा, ते तपास चालू आहे त्याचा.